शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते चेक वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील कर्तव्यदक्ष पाणीदार आमदार कुणालबाबा पाटील यांच्या पाठपुराव्याने गेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाले. त्यात शेतकऱ्यांना मोबदला मिळावा, त्यांचे नुकसान भरपाई मिळावी यासाठी आमदार कुणालबाबा पाटील यांनी शासनाकडे पाठपुरावा केला. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी निधी मिळवून घेतला. आज त्या संदर्भात शेतकऱ्यांना या ठिकाणी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या संपर्क कार्यालयात आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते चेक स्वरूपात या ठिकाणी निधी वाटप करण्यात आला. ज्यात प्रामुख्याने यावेळेस आमदार कुणालबाबा पाटील, पंचायत समिती सदस्य पंढरीनाथ भाऊसाहेब पाटील, मुकटी माजी सरपंच उमाकांत भाऊसाहेब पाटील, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, माजी सभापती बाजीराव नाना पाटील, माजी सरपंच मधुकर पाटील, निमगुड माजी सरपंच मोरे, चिंचवार सरपंच सोमनाथ पाटील, आमदार स्वीय सहाय्यक चुडामण पाटील, रामकृष्ण पाटील आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या वर्षी धुळे तालुक्यामध्ये अतिवृष्टीमध्ये जे काही पिकांचं आणि गुराढोरांचं नुकसान झालं होतं, त्याच्यामध्ये अ, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाला त्या ठिकाणी ज्या गुराढोरांना त्या ठिकाणी अ, नुकसान होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं फार अतोनात नुकसान झालं, त्या गुराढोरांचे पंचनामे करून त्या गुरांना आर्थिक मदत मिळवून देण्याकरता आपण त्या ठिकाणी शासन दरबारी अ, अर्ज केले होते आणि मग त्या अर्जांना आज शासनाने मदत त्या ठिकाणी जाहीर केली आहे. काही ठिकाणी म्हशी त्या ठिकाणी दगावल्या होत्या, काही ठिकाणी बैल दगावले होते, तर त्यांना आर्थिक मदत तीस तीस हजार रुपयाची शासनाकडून आपण ते पाठपुरावा करून त्या ठिकाणी मिळवली आहे. त्याचं चेकचं वितरण आज आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना केलं आहे आणि मला असं वाटतं अजून बरेचसे प्रकरण त्या ठिकाणी अजूनही प्रलंबीमध्ये आहे, त्यामुळे त्याचाही पाठपुरावा आमचा चालला आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी अं, जनावरांचं नुकसान झालं असेल त्या नुकसानाची भरपाई या शासन स्तरावरून आपण त्या ठिकाणी करून घेऊ.